सियावर राम. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी. जय श्रीराम, जय श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. सियावर राम. जय श्री रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. भारत माता की जय. वंदे भारत माता की जय. अरे धर्म के कट्टरों को गोली मारो सालों को. हरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
या भारत देशामध्ये राहून भारत विरोधी गरळ ओकणाऱ्या हिंदू धर्मातील साधू संतांवर, हिंदू देवी देवतांविरोधात वेळोवेळी चुकीची माहिती देणाऱ्या नाजायज व गंजाडी अवल्यात जितेंद्र आव्हाड याच्या विरोधात माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी कठोर अशी कारवाई करावी. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्याच्या विरोधात नार्कोटिक्स डिपार्टमेंटमार्फत त्याची तपासणी करावी. हा जितेंद्र आव्हाड ड्रग्ज घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाष्य करत नाही. हा नशिली पदार्थ खाल्ल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाषण किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य त्याला करता येत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्याला मान्य गृहमंत्र्यांना व नार्कोटिक्स डिपार्टमेंटला आवाहन करू इच्छितो, या जितेंद्र आव्हाडची नार्कोटिक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी करावी व त्याच्या विरोधात कठोर अशी कार्यवाही करावी. त्यांना कुठल्याही सबळ पुरावे पाहिजे असल्यास ते सबळ पुरावे आम्ही या ठिकाणी त्यांना देऊ, पण त्याच्यासाठी समीर वानखेडेंसारखा सक्षम अधिकारी त्यांनी नेमावा, तर त्या विरोधात त्यांनी कारवाई करावी. या हरामखोर जितेंद्र आव्हाडला Maharashtra च्या भूमीतून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून त्याला हाकलून लावावे. या डॉक्टर मानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची वेळोवेळी अवहेलना तो करत असतो व या ठिकाणी Maharashtra च्या भूमीची या ठिकाणी देशामध्ये तो प्रतिमा मलिन करत असतो. अशा हरामखोर जितेंद्र आव्हाडला या ठिकाणी कडक शासन करावं. हा जितेंद्र आव्हाड Maharashtra च्या कुठल्याही भूमीत कुठल्याही हिंदूंच्या हिंदूप्रेमींना हा आढळल्यास त्याला त्या ठिकाणी छत्रपती शासन करावं. जो कोणी याला छत्रपती शासन करेल त्याला सर्वतोपरी त्याची जबाबदारी व त्याला त्या कार्यकर्त्याची, त्या हिंदूप्रेमीची सर्व जबाबदारी ही बजरंग दल घेईल, असे मी या ठिकाणी आवाहन करतो.